यश पेट्रोल पंप म्हसवड येथील मॅनेजरनं हिशोबातील अपहरित चोरलेल्या 4,11,279 रुपये रकमेच्या अनुषंगानं दाखल असलेल्या गुन्ह्यातील फरार मॅनेजर आरोपीस सापळा रचून अटक. फिर्यादी दुर्गेश पांडुरंग शिंदे, जनरल मॅनेजर, यश पेट्रोलियम म्हसवड यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात यश पेट्रोल पंपचे मालक सूर्यवंशी यांच्या पेट्रोल पंपावर मॅनेजर म्हणून काम करणारा आरोपी रणजित नवनाथ सरगर, राहणार दिडभागवाडी, तालुका माण यांनी दिवसभरामध्ये पेट्रोल पंपावर जमा होणाऱ्या पेट्रोल व डिझेल विक्रीतील पैशातील हिशोबात अपहार करून तब्बल 4,11,279 रुपयांचा अपहार करून सदरची रक्कम चोरल्याबाबत म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याचा तपास सुरू झाल्यानंतर लक्षात आलं की सदर रक्कम घेऊन हा आरोपी फरार झाला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन या आरोपीस पकडण्यासाठी मुंबई, पुणे, सोलापूर या 3 जिल्ह्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस पथकं रवाना केले होते. परंतु हा आरोपी गुंगारा देऊन वेगवेगळ्या ठिकाणी लपून राहत होता व मोबाईल क्रमांक बदलून चकवा देत होता. तरी देखील तांत्रिक विश्लेषण, गोपनीय माहिती आणि इतर प्राप्त माहितीच्या आधारे आरोपी नामे रणजित नवनाथ सरगर हा सोलापूर सातारा बॉर्डर इथे येणार असल्याबाबत अचूक माहिती काढून या आरोपीस वेषांतर करून सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे आणि स्टाफनं पाठलाग करून पकडलं. या आरोपीस आज रोजी माननीय न्यायालयात अटक करून पोलीस कस्टडी रिमांड करता हजर केलं असता माननीय न्यायालय म्हसवड यांनी आरोपी रणजित नवनाथ सरगर याचे 4 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केले. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार नीता पळे करतात. सदर आरोपीच्या अटकेची कामगिरी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी सर, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडुकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, नीता पळे, भास्कर गोडसे, महावीर कोकरे, नवनाथ शिरकुळे, राहुल थोरात, वसीम मुलानी, सतीश जाधव, अभिजित भादुले, दया माळी यांनी केले.